माहितीचा प्रचार कशा पद्धतीने सुरू आहे का सांगा महायुतीच्या प्रचाराची सुरुवात थोडीशी उशिरा जरी झाली असली ती माहितीचे जे कार्यकर्ते आहेत ते खूप मोठ्या प्रमाणात आहेत आणि चांगले सक्षम कार्यकर्ते आहेत या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा आमदार <coughs> असल्यामुळे आम्ही होस्ट म्हणून आहोत आणि आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जवळदळ देवरुखमधल्या सगळ्या जिल्हा परिषद गटाच्या आमच्या खूप चांगल्या पद्धतीने बैठका आला काल देखील ओझरे गटाच्या बैठकीला तीनशे प्रमुख लोक प्रत्येक गावातून पाच ते सात असे आमचे राष्ट्रवादीची बैठक झाली त्यानंतर मग महायुतीच्या माध्यमातून काल देवरुख शहराची पण माहितीची बैठक झाली जवळजवळ सगळ्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने तिथेही लोक आले होते आणि हा समन्वय चांगल्या पद्धतीने व्हावा म्हणून पालकमंत्री उदयजी सामंत यांच्या नेतृत्वाखाली चिपळूणमध्ये देखील काल महायुतीच्या प्रमुख कार्यकर्त्यांची एक बैठक झाली आता या बैठकीच्या माध्यमातून सगळ्या कार्यकर्त्यांचं चांगल्या पद्धतीने मनोमिलन पूर्ण झालेलं आहे आता इथून पुढच्या कालावधीमध्ये गावागावात जाणं गाव पातळीवर चांगल्या पद्धतीने नियोजनबद्ध पद्धतीने प्रचार करणं ही आमची भूमिका असून येत्या होणाऱ्या निवडणुकीमध्ये आदरणीय नारायण राणेसाहेबांना चिपळून संगमेश्वर मतदारसंघामधून जास्तीत जास्त लीड कशा पद्धतीने मेल ह्या दृष्टीने आमच्या सगळ्यांना सोबत घेऊनचे प्रयत्न असणार आहेत यामध्ये शिंदे शिवसेना गटाचे प्रमुख आदरणीय सदाभाई असतील आमच्या भाजपचे प्रमोद अदराव असतील आणि अतुलजी काळसेकर देखील त्यांचे निरीक्षक म्हणून या मतदारसंघासाठी आले आणि इतर सर्व आर पी ए असतील मनसेचे आमचे तालुका अध्यक्ष दोन्ही असतील आणि रिपब्लिकन पक्ष असेल या सगळ्यांना सोबत घेऊन एक उत्तम पद्धतीचे संघटित होऊन आम्ही आता नियोजन केलेलं आहे त्यामुळे खूप चांगल्या पद्धतीचे रिझल्ट आम्हाला मिळतील हा विश्वास एकत्र आपण असं वाटत की पस्तीस वर्ष धनुष्यबाण चिन्ह होतं आणि आता चिन्ह कुठे ते हद्दपाड झालेलं आहे आणि आपण जर पाहिलं तर या ठिकाणी आता चिन्हांच्यावरती सगळं काय अवलंबून त्यामुळे मद्रासमोर जाताना काय नेमकं आवडतं नाही नाही चिन्ह वगैरे ह्या गौण गोष्टी आहेत कारण चिन्हावर निवडणूक असते वगैरे असं नाही तो माणूस कसा आहे तो पक्ष कसा आहे खालचे कार्यकर्ते कसे आहेत ह्या सगळ्यावर बऱ्याचशा गोष्टी अवलंबून असतात त्यामुळे मला वाटतं एकोणनव्वद साली कमायान निशाणीवर निशाणीवर तात्यासाहेब नातू लढले होते निकमसाहेब लढले होते निकम त्या निवडणुकीत निकम साहेबांचा विजय झाला त्यानंतर स्थितांतर होत होत गेली आणि मग बऱ्यापैकी तिथपासून शिवसेनेचा खासदार आस्त अगायत होते आणि आज पुन्हा त्या निशाणीवर महायुती म्हणून लढतोय त्यामुळे महायुती म्हणून लढत असताना चिन्हाचा विचार करण्याची काय फारशी गरज नाही इथे धनुष्यबाण देखील रुजलेला आहे घड्याळ देखील चांगल्या पद्धतीने अतिशय रुजलेला आहे आणि आता आम्हाला ही निवडणूक नारायण राणे साहेबांची त्या पद्धतीने पुढे जायचं महायुतीमध्ये सर तुम्ही काम करताय आता नारायण राणेंची उमेदवारी दिलेलीच आहे आणि त्यात तुम्ही आता अजित पवारांच्या राष्ट्रवादीतून काम करताय शरद पवार यांच्या राष्ट्रवादी तुम्ही या अगोदर होतात काम करताना कार्यकर्त्यांचा प्रतिसाद तुम्हाला कशा प्रकारचा वाटतो आता कसं आहे आम्ही ज्या गोष्टी करत असतो त्याची प्रसिद्धी किंवा जाहिरातबाजी किंवा ह्या गोष्टी आम्ही करत नसतो तुम्ही माझ्याबरोबर जर आलात माझ्याबरोबर कुठच्याही आहे किंवा कुठच्याही कार्यक्रमाला आहे तर एवढ्याशा छोट्याशा कार्यक्रमाची एवढी भली मोठी जाहिरात तुम्हीच्या माध्यमातून बऱ्याच ठिकाणी होत असते पण आमच्याकडे हे कार्यक्रम दिवसातून दहा दहा होत असतात वेगवेगळे प्रवेशाचे असो अन्य मार्गात असो सगळे असतात त्यातले काही आम्ही दाखवतो असतात काही लक्षातही येत नसतात तथा धामापूर गटाचा आमचा मेळावा बघाय बघण्यास म्हणजे वाटलं पण नव्हतं की एका फोनवर क्षणात एवढे लोक येऊ शकतील ओजरे गटाच्या मेळाव्याची पण परि बैठकीची पण परिस्थिती मेळाव्यात रूपांतर झाली परवाही तर रवींद्र चव्हाण साहेब येणार होते दुपारी मेसेज आला की जाता जात चाला तुमच्याकडे थांबतोय म्हटले निवडणुकीचा कालावधी आहे नुसतं थांबा कशाला मी सहज सगळ्यांना फोन केले जवळजवळ चार एकशे लोक विधानसभा क्षेत्रातले प्रमुख लोक म्हणजे ज्यांच्यावर जबाबदारी असे क्षणात फोनवर जम जमतात त्यामुळे हा एक कार्यकर्त्यांमध्ये खूप मोठ्या प्रमाणातला उत्साह आहे आणि मला वाटतं तो आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे जे कार्यकर्ते ते प्रामाणिकपणे या निवडणुकीमध्ये काम करतील हा देखील विश्वास मला या निमित्ताने रायगडमध्ये सुनील तटकरेंचा अर्ज भरताना आपण परवा होतात त्या ठिकाणी राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत सुनील तटकरे तर त्या ठिकाणी कसा प्रतिसाद आहे किंवा काय सांगाल सुनील तटकरे साहेबांच्या <laughs> निवडणुकीचा काय निकालाची वाट बघायची फार मोठी काय गरज नाही कारण त्यामध्ये पेण मतदारसंघ असा आहे की जिथं विरोधकच नाहीत एक बाजूने तिथं धैर्यशील पाटीलदादा धैर्यशील दादा पाटील असतील रोहित शेठ पाटील असेल तटकरी साहेब असतील ही सगळी एकत्र झाली की तो मोठा मतदारसंघात लीड मिळणार आहे स्वतः अलिबागमध्ये खूप चांगलं काम चालू आहे महाडकोलामध्ये भरत गोगावल्यांचं खूप चांगलं काम चालू आहे आणि से चौथा मतदारसंघ रायगडमधला आदितीचा आहे की कि ज्यामध्ये किमान पन्नास हजारचं मताधिक्य तटकरी साहेबांना मिळेल पाचवा मतदारसंघ योगेश कदम साहेबांचा सा आहे ते देखील अतिशय प्रामाणिकपणे काम करत आहेत तिथली राष्ट्रवादी एक संघ आहे भाजपचे सूर्यकांत दळवी साहेब असतील किंवा अन्य त्यांचे पदाधिकारी असतील केदार साठे विठे ही सगळी मंडळी खूप मोठ्या स्विंगमध्ये काम करतात त्यामुळे पाच मतदारसंघामध्ये प्रचंड लीड मिळणार आहे राहिला शेवटचा मतदारसंघ गुहागर मतदारसंघ तिथं महायुतीचा आमचा जरी आमदार नसला तरी मी खात्रीलायक तुम्हाला सांगतो त्या मतदारसंघामध्ये पण चिपळूण तालुक्यातली गावं असतील खेडमधली तर ता ताव गावं रामदासबाईंच्या नेतृत्वाखाली तिथं काम करत असल्यामुळे तिथं प्रचार चांगल्या पद्धतीने लीड मिळेल गुहागरमध्ये स्वतः विनय नातू जयतापकर राजेश बेंडल असतील त्याचबरोबर राष्ट्रवादीचे सर्व कार्यकर्ते आमचे सावंत तालुका अध्यक्ष वगैरे हे सगळे असतील आणि बाबाजी वगैरे ही सगळ्या मंडळीच्या गुवाहागर देखील खूप चांगला जाईल राहिला प्रश्न चिपळूण तालुक्याचा चिपळूण तालुक्यामध्ये अबू शेठ जयंत शेठ दिलीप माटे आणि शौकतभाई मुकादम असतील स्वतः मी काही गावं आमच्या ह्या निगडीत असतील हे आम्ही सगळेजण झटून कारण तिथे शेवटी आमदार नसल्यामुळे लोकांशी संपर्क थोडासा आमचा कमी होता पण पन, प्रामाणिकपणे झटून तिथले जिल्हा परिषदेचे सदस्य म्हणून राहिलेले विजयराव गुजर असतील हे आणि अनेक जण आहेत तिथले खापले सर तुम्ही गडकरींच्या जवळात प्रश्न विचारला असं काय नाही नाही असं काय म्हणजे ते आता गीते साहेब हे खूप मोठे देशाचे केंद्रीय मंत्री राहिलेले आहेत त्यामुळे त्यांच्या विधानावर लगेच मी प्रतिक्रिया देऊ असं काय फार मोठं नाही पण साहेब आमचे अध्यक्ष ज्या अध्यक्षांनी म्हणेल ते त्यांना करू शकले असते आणि त्यामुळे तसं काय नाही तटकरेसाहेब ही निवडणूक लढवणारच होते त्यामुळे असं काय कोणी म्हणायचं किंवा काय कारण नाही ते स्वतःच लढत शेवटचा प्रश्न आहे लोकसभेला सगळी माहिती एकत्र आहे पण विधानसभेला सगळी फाटाफडू असंही बोललं जाते काय जे राजकारण आहे राजकारणात आजचं उद्याचं पर्वाचं कोण कोणाला सांगणार आहे जे घडेल त्याला तोंड द्यायचं तिथं फाईट करत पुढे जायचं त्यामुळे त्या त्याची चिंता आज करायची नाही आज ह्या आपल्याला मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याच्या उद्देशाने ही निवडणूक लढवली जाते आणि त्याच उद्देशाने तेच एकमेव आमचं ध्येय आहे त्यामुळे विधानसभेला जे होईल त्या त्यावेळी बघू नका ज्या शरद पवार साहेबांनी तुम्हाला सरकार दिलं त्याच शरद पवार साहेबांची गरज मोदीचं कौतुक करताय खूप नाही नाही आता काय पवारसाहेब तिथं रेसमध्ये नव्हते होते किंवा नाही हा वेगळा विषय आहे मुळात पहिली गोष्ट सांगायचं झालं तर आम्ही काँग्रेस सोडली निकम साहेबांनी काँग्रेस काँग्रेसने निकमसाहेबांना दोन वेळ खासदारकी दिली राष्ट्रवादीने नाही दिली काँग्रेसने निकम खासदार खासदारकी दिली असताना ज्यावेळी आम्ही काँग्रेस सोडली तेव्हा आम्ही काय गद्दार होतो मग मग त्यावेळी आम्ही पवारसाहेबांबरोबर आमचं सर्वस्व सोडूनच गेलो कदाचित काँग्रेस सोडली नसती निकम साहेबांनी तर आम्हाला आज आमचं भवितव्य खूप उज्ज्वल झालं असतं ही वस्तुस्थिती आहे पण त्यावेळी क्षणात त्या बाबतीत त्यांचे त्या, त्या संबंधावर निर्णय घेतले झाले तसं माझ्याशी निगडीत विचार केला तर माझ्यावर अजितदादांचा प्रभाव होता अजितदादांची मला मदत होती त्यामुळे माझा फायदा होतो तोटा होता ह्याचा कधीच मी गणितात्मनं गेलेलो नाही माझ्यावर त्यांनी मा विश्वासाने मी ती भूमिका घेतली त्यावेळी मी वे, वे सांगितलेलं आहे की मी काय तत्वज्ञान वगैरे सांगत बसलो नाही मी मागच्या वेळी दादांना स्पष्ट नाही सांगितलं होतं परत दादा आले तेच केंद्रबिंदू ठरतात त्यामुळे ह्यावेळी आमच्या सगळ्यांना हे करून मी दादांच्या बाबतीतली भूमिका ठामपणे घेतली आणि राहिला प्रश्न तुम्ही सगळेच म्हणता ह्यांनी भरपूर दिलं त्यांनी भरपूर दिलं स्वर्गीय निकम साहेबांनी स्वकर्तृत्वावर स्वतःच्या ताकदीवर या सगळ्या गोष्टी शिक्षण संस्थेच्या एकोणीसशे अठ्ठावन्न साली स्थापन केली त्यावेळी निकम साहेबांना एकाही नेत्याने जर सपोर्ट दिला असता तर खूप चांगलं म्हणजे कुठच्या कुठं ते उभा करू शकले असते त्यांचा कारकिर्दी पूर्ण संघर्षातून त्यांनी संस्था उभी केली राजकीय ताकद त्यांनी तशी उभी केली सुदैवाने काँग्रेस सरमध्ये असताना एकजीव काँग्रेसने निकम साहेबांना खासदारकीचं तिकीट दिलं हे महत्त्वाचं होतं आणि त्यानंतरच्या बाबतीत तुम्ही बघितलं की साहेबांना काय नंतर अशी उचलून कोणी काही संधी दिलेली नाही म्हणजे संस्थेच्या बाबतीत जरी काही वेळा मला टीका एक दोन ऐकायला मिळालं की संस्थेला भरपूर दिलं मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगेन वसंतदादानी सह्याद्री शिक्षण संस्थेला काँग्रेसमधून मदत केली मधल्या काळात एक तीन चार शाळा ज्या विना तीन शाळा मधल्या काळातल्या त्यांना मिळाल्या असतील त्यामध्ये देवघर महाने सवेणी हेदली शाळा असतील आणि दोन हजार एकपासून मी दादांशी संबंध ठेवल्यानंतर दादांची थोडीफार मदत झाली असेल मी काय पण दादानी पण संस्थेला फार मोठी मदत केली असं म्हणत नाही कोणीही फार मोठी आम्हाला कोणीही मदत संस्थेच्या साठी केले असंही नाही पण तो वेगळा विषय राजकारण वेगळा विषय आहे त्यामुळे उगाच असं कोणीही म्हटलं तर मग काँग्रेस सोडली त्यावेळी ते, ते आरोप व्हायला तेव्हा आम्ही वाईट नव्हतो का मग तेव्हा चांगलेच होतं ना